आमचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी आम्ही सर्व मंडळाचे हार्दिक आभार मानत आहोत. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपल्या या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची नावं देत आहे, लक्ष असू द्या. या ठिकाणी श्री संतोष कृष्ण उतेकर अध्यक्ष गाव साखर, त्याचप्रमाणे श्री शिवाजी पांडुरंग ओका अध्यक्ष मुंबई मंडळ, त्याचप्रमाणे कृष्ण हरी उतेकर कार्याध्यक्ष मुंबई मंडळ, सुधीर अर्जुन उतेकर सचिव मुंबई मंडळ, त्याचप्रमाणे श्री सुहास विजय पवार खजिनदार मुंबई मंडळ, त्याचप्रमाणे श्री काशीराम देवजी उतेकर माननीय अध्यक्ष गाव साखर, श्री गणेशराम रामजी उतेकर सचिव गाव साखर, श्री शरद शांताराम उतेकर खजिनदार गाव साखर, ग्राम कमिटी व मुंबई कमिटी पुणे, प्रकाश उतेकर, विक्रम शिंदे सरपंच, संजीवनी रेवणे उपसरपंच, प्रमाणे राजेंद्र हरिश्चंद्र उतेकर तंटामुक्ती अध्यक्ष, संजय मारुती उतेकर, संतोष रामचंद्र उतेकर गुरुजी, या सर्व आमच्या या ग्रामस्थ मंडळींना आणि कमिटीच्या अध्यक्षांना शाहीर तेजल पवारीचा शाहीर मानाचा मुजरा. त्याचप्रमाणे मला माईक एकदम ड्राय, एकदम ड्राय, काहीच इफेक्ट नाही माईकला. तर या कार्यक्रमाला वाद्यवृंद सुंदर जे मला लाभलेलं आहे अशी माझी वाद्यवृंदाची टीम, अर्थात उत्कृष्ट ढोलकीपट्टू सौरभजी तटकरे सह ढोलकीपट्टू प्रतीक साळवी या शाहिरी मानाचा मुजरा करीत आहे. त्याचप्रमाणे उत्कृष्ट बँजो वादन जे करत आहेत असे आमचे अश्मी दादा यांना देखील शाहिरी मानाची मानवंदना देत आहे. त्याचप्रमाणे ऑर्गनला ज्यांची साथ लाभलेली आहे असे संतेज म्युझिकल ग्रुपचे निर्माते, या पूर्ण संचाचे सर्वे सर्व आणि माझे मिस्टर श्री संदेशजी गोताड यांना देखील शाहिरी मानाची मानवंदना देत आहे. त्याचप्रमाणे ऑक्टोपॅडला ज्यांची सुंदर साथ लाभलेली आहे असे दापोली वाघोली गावचे सुपुत्र ऑक्टोपॅडचे बादशाह पंकज जाधव यांना देखील शाहीर मानाची मानवंदना देत आहे. आणि अर्थात जे सुंदर आणि बहारदार नृत्य तुमच्या समोर सादरीकरण केलेलं आहे अशी माझी शाखा, स्वतःची शाखा भैरी भवानी नाच मंडळ मुंबई यांना देखील शाहीर मानाचा मुजरा करीत आहे आणि त्यांना शुभेच्छा देत आहे पुढील कार्यक्रमासाठी. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे हा जो कार्यक्रम ज्यांच्या विरोधात आहे असे माझे विरुद्ध शाहीर तुरेवाले शाहीर ख्यातनाम किशोरजी सणस आणि त्यांची संपूर्ण टीम यांना देखील शाहीर मानाचा मुजरा करत आहे. आणि सलग आजचा सहावा कार्यक्रम नवरात्र सुरू झाल्यापासून दिवस सहावा, कार्यक्रमही सहावा आणि यापुढे अजून पाच कार्यक्रम दसऱ्यापर्यंत आहेत. सुरुवात ते शेवटपर्यंत अकरा कार्यक्रम आहेत. तरी काही आवाजात उन्नीस बीस झाली तरी ती गोड मानून घ्या आणि ती होऊ नये याची काळजी घेणारे म्हणजे आमचे साऊंडवाले दादा, त्यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा करीत आहे आणि माझ्या प्रथम फेरीस सुरुवात करीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.
हल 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 हल.